पंढरपूर शहरातील नामांकित महुतकर हॉस्पिटल येथे लेडीज फार्मासिस्ट तसेच विवाहित, अविवाहित, स्त्री पुरुष कामगार तसेच स्वच्छतेसाठी मावशी पाहिजेत. संपर्क क्रमांक 8600570795 किंवा 7387930515.
जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
राज्यातील बारमध्ये पुन्हा छमछम सुरू होण्याची शक्यता आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत डान्स बारबाबतच्या कायद्यावर चर्चा होणार असल्याची माहिती आहे. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात डान्स बारबाबतचा नवीन कायदा येत्या अधिवेशनात मांडला जाणार असल्याची चर्चा आहे. या कायद्याला मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. आजच्या बैठकीत डान्स बारच्या कायद्याबाबत चर्चा झाली. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर जुन्या कायद्यात बदल करत नवीन तरतुदी या कायद्यात असणार आहेत. नव्या कायद्यात डिस्को आणि ऑर्केस्ट्रा संदर्भात राज्य सरकारची परवानगी संदर्भात ही बदल करण्यात येणार आहेत. डान्स बार संदर्भात नियम आणि कायदा करताना समितीमध्ये डान्स बार यांचा प्रतिनिधी असण्याची शक्यता आहे. 2005 साली राज्यातील काँग्रेस राष्ट्रवादीचे सरकार असताना तत्कालीन गृहमंत्री RR Patil यांनी डान्स बार बंदीचा निर्णय घेतला होता. तरुणांमध्ये वाढती व्यसनाधीनता, बारबालांवर पैसे उधळण्यासाठी गैरप्रकार करणे, गुन्हेगारीत वाढ होणे अशा विविध कारणांनी ही बंदी घालण्यात आली होती. डान्स बारवरील बंदीच्या निर्णयाविरोधात डान्स बारचे मालक कोर्टात गेले होते. त्यानंतर एक प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं. सुप्रीम कोर्टाने डान्स बारवरील बंदी उठवत अनेक नियम अटी लागू केल्या. 2016 साली फडणवीस सरकारनं Maharashtra Prohibition of Obscene Dance in Hotels, Restaurant and Bar Rooms and Protection of Dignity of Women Act 2016 हा नवा कायदा केला होता. या कायद्यात नव्या तरतुदी करण्यात येणार आहेत. नवीन कायद्यानुसार कोणते नियम असणार? डान्स बारमध्ये नोटांची उधळण करता येणार नाही. डान्स बार फ्लोअरवर 4 पेक्षा अधिक बारबाला नको. बारबाला आणि ग्राहकांमध्ये किमान 2 मीटरचं अंतर असावं. ग्राहकांना डान्स फ्लोअरवर जाता येणार नाही. डान्स बारमध्ये धूम्रपानास मनाई. बारबालांचे वय 18 वर्षापेक्षा कमी नसावं. बारमध्ये CCTV कॅमेरे लावावेत. डान्स बार मालकांना वाहनांच्या पार्किंगची व्यवस्था करावी लागणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.